अजिंठा लेणी महाराष्ट्राच्या सांस्कृतिक वारशाचं एक ज्वलंत उदाहरण. निसर्गाच्या कुशीत एकदम थाटात उभ्या असलेल्या या लेण्या सर्वांना मोहित करतात. या लेण्या पाहताना तुम्हाला तुमच्या लाईफच्या स्ट्रेस, वर्कलोड, पर्सनल प्रॉब्लेम्स यांचा विसर पडतो. एवढं सामर्थ्य या लेण्यांमध्ये आहे, या लेण्यांच्या सौंदर्यामध्ये आहे. आज आपण या लेण्याबद्दल सर्व माहिती पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. चला तर मग.
नमस्कार मित्रांनो, आज आपण आलेलो आहे वर्ल्ड हेरिटेज साईट असलेल्या अजिंठा लेण्या या ठिकाणी. ह्या ठिकाणाहून मित्रांनो अजिंठा लेण्याकडे जाण्यासाठी एक ह्या शटल सेवा उपलब्ध आहे. म्हणजे महाराष्ट्र सरकारच्या जे महामंडळ आहे या महामंडळाच्या बसेस या ठिकाणी उपलब्ध आहेत. या बसेसच्याद्वारे तुम्हाला <clears throat> main ठिकाणापर्यंत म्हणजे अजिंठा लेण्यांपर्यंत पोहोचवल्या जाईल. या ठिकाणी या बसेससाठी लाईन लावण्यात येते. ठिकाणी तुमची जे प्रायव्हेट वाहन असेल, तुमचं प्रायव्हेट वाहन किंवा तुमची प्रायव्हेट कार किंवा बाईक आलेली असेल तर ती पार्किंगमध्ये लावावी लागते आणि प्रायव्हेट वाहनांना वर प्रवेश नाही आहे. प्रायव्हेट वाहनांना वर प्रवेश नसल्यामुळं ज्या शा शासनाच्या ह्या गाड्या आहेत ह्या गाड्यांच्या सहाय्याने तुम्हाला वर लेण्यांपर्यंत पोहोचावं लागेल. यामागे हेतू असा आहे की जे हे नैसर्गिक सौंदर्य आहे आणि या ठिकाणाची जी शांतता आहे ही कायम राहावी आणि संपूर्ण परिसर स्वच्छ राहावा, प्रदूषण कमी व्हावं या हेतूने ज्या सार्वजनिक बसेसची व्यवस्था या ठिकाणी करण्यात आलेली आहे. प्रत्येकाने जर प्रत्येकाची प्रायव्हेट कार या ठिकाणी जर नेली तर ध्वनी प्रदूषण याशिवाय वायू प्रदूषणसुद्धा होऊ शकते आणि वर नको असलेलं ट्रॅफिकसुद्धा याच्यामुळे लागू शकते. त्यामुळे हा अतिशय चांगला उपक्रम आहे ज्याद्वारे एकंदरीत व लेण्यांच्या लेण्यांच्या जी साईड आहे लेण्यांच्या साईडवरील ट्रॅफिकसुद्धा कमी होण्यास मदत होते आणि बल्कमध्ये ट्रॅफिक किंवा बल्कमध्ये पर्यटक वरच्या वर जाऊ शकतात आणि त्यांचं लेणी पाहणं झाल्यानंतर ह्या शटल सेवेद्वारा पुन्हा वापस येतात. तर चला आपणही जाऊया या आता याच्यानंतर आपण या बसमध्ये जाऊया आणि लेण्यांचे जे मुख्य ठिकाण आहे त्या ठिकाणी आपण जाऊन सर्व लेणी आज आपण डिस्कवर करणार आहोत. माझ्यासोबत मी आहे आणि सोबत आमची टीमही आहे. आज सर्व लेण्या आपण संपूर्ण लेण्या आपण पाहूया आणि त्यामध्ये कोणत्या धर्माच्याबद्दल आणि इतर पंथाबद्दल कोणकोणती माहिती दिलेली आहे याचा सखोलपणे आपण आज अभ्यास करूया आणि याबद्दल याचा इतिहास काय आहे आणि या कशा प्रकारे क्रिएट करण्यात आलेल्या आहेत याबद्दल सर्व माहिती मी पाहता पाहता तुम्हाला सांगणारच आहे. चला तर मग आपण जाऊया या शटल सेवेवर.
Through the wastelands, through the highways, and on and on we'll go.
Hold me close till I get up. Time is barely on our side. I don't wanna waste what's left. The storms we chase are leading us, and love is all we'll ever trust.
मित्रांनो, आता आपण या बसेसमधून अजिंठा लेण्याच्या या मेन ठिकाणी पोहोचलेलो आहे. हे महाराष्ट्र बस सेवा आपली या एस टी आगाराची ही बसेस आहे आणि या बसेसमधून त्या मेन एंट्री गेटपासून तर ह्या मेन ठिकाणापर्यंत आपल्याला पोहोचवल्या जातं आणि यामध्ये आपल्याला मदत करतात आपले महामंडळाचे कर्मचारी. हे डाय ड्रायव्हर साहेब आहेत आपल्यासोबत. रामराम साहेब. हे सर्व पर्यटकांना तिथपासून इथपर्यंत पोहोचण्याचं का काम हे करतात. आणि आता आपण या ठिकाणी पोहोचलेलो आहे आणि आता इथून या ह्या एंट्री गेटमधून आपल्याला आता समोर जायचं आहे. चला तर मग आपण वर जाऊया आणि सर्व लेण्या आणि सर्व माहिती पाहूया. त्याच्या अगोदर या ठिकाणी एक मॅप दिलेला आहे, त्या मॅपबद्दल आपण माहिती पाहूया. या ठिकाणी मित्रांनो मराठी, हिंदी आणि इंग्लिश या तीन भाषांमध्ये या संपूर्ण ठिकाणाची माहिती दिलेली आहे किंवा ह्या लेण्या केव्हापासून प्रसिद्ध आहेत आणि या कधी बनवल्या गेल्या आणि वाघोरा नदीच्या प्रवाहाजवळ जवळपास शहात्तर मीटर उंचीवर या लेण्या बनवण्यात आलेल्या आहेत. यामध्ये लेणी क्रमांक देण्यात आलेले आहेत नऊ, दहा, सव्वीस, एकोणावीस चैत्यगृह व उर्वरित विहार आहेत. या लेण्या कालखंड आणि शैलीच्या दृष्टिकोनातून दोन मोठमोठ्या गटांमध्ये विभागल्या गेलेल्या आहेत. तीसपैकी सहा लेण्यांचे उत्खनन हे बौद्ध युगाच्या हीनयान काळात करण्यात आलेले टाकणारच आहोत, म्हणजे तुम्हाला जेणेकरून ही संपूर्ण माहिती व्यवस्थितपणे वाचता येईल. याच्यासोबतच इथं बाजूला एक मॅप दिलेला आहे की हे संपूर्ण हे क्षेत्र काय आहे आणि या शे संपूर्ण क्षेत्रामध्ये कोणकोणत्या वस्तू आहेत आणि या इथे तुम्हाला काय पाहायला मिळणार आहे. जसं हा हे जे ब्लू कलरमध्ये तुम्हाला दिसत आहे ही वाघोरा रिव्हर आहे आणि ह्या रिव्हरच्या काठावरच या संपूर्ण लेण्या ह्या क्रेव करण्यात आलेल्या आहेत किंवा या लेण्या बनवण्यात आलेल्या आहेत. आणि यासोबत कोणकोणत्या ठिकाणी public toilet, bus pickup, cloak room, toilet booking counter अशा प्रकारची ही माहिती इथं डिरेक्शन दिलेले आहेत. आणि एकंदरीत ह्या संपूर्ण एरियाचा हा पूर्ण ब्लूप्रिंट आहे आणि यामध्ये लेण्यांच्या एक, दोन, तीन, चारपासून तर अठ्ठावीसपर्यंत संपूर्ण लेण्यांची माहिती या ठिकाणी देण्यात आलेली आहे. आणि या संपूर्ण क्षेत्रामध्ये कुठं तुम्हाला पिण्याचं पाणी मिळेल, कुठे टॉयलेटची व्यवस्था आहे, आणखीन काही अपंग लोकं असतील म्हणजे डिफरंटली एबल जे त्यांच्यासाठी कोणत्या ठिकाणी व्यवस्था देण्यात आलेली आहे. जसं डिफरंटली एबल लोकांसाठी सोळा नंबरच्या लेणीजवळ पॉईंट देण्यात आलेला आहे. ड्रिंकिंग वॉटर चौदा, बारा, तेरा तेरा नंबरच्या लेण्यांजवळ देण्यात आलेला आहे. त्याच्यासोबत आता नऊ नंबरच्या लेण्यांच्या नंतर आणि इकडं आठ आठ नंबर, सात नंबर लेणी आहेत आणि पुन्हा ड्रिंकिंग वॉटर हे चार नंबरच्या लेणीच्या जवळपास आहे. अशा प्रकारची सर्व माहिती यामध्ये देण्यात आलेली आहे. आता आपण समोर जाऊया आणि बाकी परिसर पाहूया. चला.
या ठिकाणी मित्रांनो वयोवृद्ध व्यक्तींसाठी किंवा अपंग व्यक्तींसाठी ही व्यवस्था करण्यात आलेली आहे. या खुर्चीद्वारे त्यांना वर लेण्यांपर्यंत नेण्यात येते आणि या खुर्चीसाठी असे वेगवेगळे दर आहेत.
मित्रांनो, नवीन आपण एंट्री गेटमधून पुन्हा अंदर आल्याच्यानंतर या ठिकाणी तिकीट घर आहे. या तिकीट घरामधून आपल्याला तिकीट घ्यावं लागेल. या अशा प्रकारचे तीन वेगवेगळे तिकीट आहेत आणि हे तिकीट घेतल्याच्यानंतर समोर आपल्याला एंट्री मिळणार आहे. सध्या आपण तिकीट घेतलेले आहेत. चला तर मग आता पुढे जाऊया आणि एंट्री घेऊया.
इथपर्यंत सर्व पायऱ्या चढून आल्यानंतर मित्रांनो आपल्याला संपूर्ण लेण्या या ठिकाणी दिसतात. समोर हे वाघोरा नदीपात्र आहे आणि या नदीपात्रापासून काही मीटर अंतरावरच या लेण्या आहेत. इथून आपल्याला सर्व तीस लेण्या दिसतात. हा व्ह्यू पॉईंट आहे. या व्ह्यू पॉईंटहून तुम्हाला सर्व लेण्या एका वेळेस दिसतात. पुढं आपण आता सर्व लेण्यांकडे जाऊया आणि सर्व लेण्या पाहूया. मित्रांनो, पुढील भागामध्ये आपण सर्व लेण्या पाहू.